काय झालं का अर्पिता रडायला?
मारलं तुम्ही उंडग्यानं.
कुठं मारलं बघू, कुठं लागलो? अरे बापरे, रक्त लागलो की इथं कातडच निघून गेले. कुणी मारलं ग एवढं?
तुम्ही मारलं.
मी कशाला मारलं अगं? मांजरानं मारलं वाटतं तुला झोपीत.
गप्प बसा.
झोपली होती का नाही दुपारी तू? खोटं काय बोलायला लागली?
आता मार, आता लागले हो.
आता नाही लागलं, मांजरानं नक्की मारलेलं ओळखू येतंय. तू कशाला लागले सांगायला? एवढं कसं रावणावणी झोपते अगं?
शेव करताना तेल उडून आले, पोळलंय ते.
मला वाटलं मांजरानंच नक्की हाणली काय की झोपीत तुला बघ.
त्याच्यामुळं गटुड बांधली आणि गाठ आली.
गुटुड म्हणले गाठ आली बघू.
बघा.
आपण हे करायचं का तिचं प्रयोग करून बघायचं का? थोडं सुईनं टोचवायचं का जरा?
नको, आग पडतीय परत फुटतोय ते. असंच झालं.
ओ ह ह
आणि होता थोडा. अगो तुम्ही म्हणला होता फोड त्याला ना, ही कर, दवाखान्यात दाखवायचं होतं.
ह
आणि मी काय केलं, पाणी भरायला गेले आणि डायरेक्ट ते तारत असं बोट गेलं, सगळं बाहेर झालं.
ह ह
मी म्हणलं असं स्वतःहून करायला गेले असतं ते किती दुखलं असतं म्हणलं.
ह बरोबर आहे,
मनाने गेलं काय सुद्धा झालं नाही म्हणलं. तर ती असं असतं, योग आल्याशिवाय कुठली गोष्ट घडत नाही हो.
बरोबर आहे अगं Arpita. हा, योगावरून मला एक कथा आठवली, थोड्या वेळाने सांगतो तुला बरं का.
पुढल्या भागात सांगा की.
हा तर मित्रांनो, आजचा व्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंटद्वारे नक्की कळवा. Tata, good bye.